नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. समर आनंदला भेटतो, घडलेली सर्व मकर संक्रांतीची हकीकत आनंदला सांगतो. स्वानंदीची आई मकर संक्रांतीच्या प्रोग्राममध्ये तमाशा करून गेली. तिच्या बोलण्यामुळे अधिरा खूपच हर्ट झाली आणि स्वानंदी मॅडम आनंद म्हणतो, यात स्वानंदीची काय चूक? समर बोलतो, आपण स्वानंदीची मदत करायला जावे आणि नेहमी माझीच गंमत होते, त्या काहीतरी वेगळंच करून ठेवतात. मला माझ्या बहिणीला झालेला त्रास सहन नाही होते. इकडे सुष्मिता तिच्या बाबांची सही करण्याची प्रॅक्टिस करते करत असते. मंदाकिनी येते, बोलते, काय करते तू? बाबांची खोटी सही करते? मी तर सर्वांची डुप्लिकेट सही करू शकते. बाबांची चेकबुकवर मी सही करू का? मंदाकिनी बोलते, तुझ्या बाबांकडे पैसे नाही, होते नव्हते ते सर्व राजवाड्यांकडे दिले. मंदाकिनी बोलते, मी विचार करते आता काहीतरी चांगले होईल, पण व्याहींनी बाईंनी एवढ्या सुंदर फ्लॅट दाखवला. आपण जो फ्लॅट पाहिला होता त्यापेक्षा खूप मोठा आलिशान होता. मंदाकिनी स्वप्नात जाते, आपण त्या फ्लॅटमध्ये राहायला गेलो, स्वर्गात असल्यासारखं फील करते आणि स्टेटस वाढल्यासारखं वाटतं. मंदाकिनी बोलते, पण माझा ना इकडे आड आणि तिकडे विहीर असं झालंय, आपल्या नशिबात आहे की नाही? आदिरा रोहनला फोन करते. आदिराला भेटायचं असतं त्याला. रोहन बोलतो, आपण भेटून काय करणार, भांडणारच आहोत ना, त्यापेक्षा नको भेटूया, ब्रेकवर जाऊया. आदिरा रोहनच्या बोलण्याने खूपच हर्ट होते. इकडे स्वानंदी रोहनला भेटायला बोलते. रोहन बोलतो, तुम्हा बायकांचं मला काही कळत नाही. आदिराचं बघ ना, लग्न तर केलंय पण ती फक्त मीच ह मी ती मीच हवाय तिला, बाकीचे फॅमिलीमधील माणसं नकोय, कोणाशी ॲडजस्ट करायचं नाहीये, काय करायचं मी? स्वानंदी ताई, मी काय करू ते समजावून नाही घेते. स्वानंदी, हे बघ, सुष्मिता आणि बाबांचा चांगला बॉन्ड आहे. राहिला प्रश्न आईचा, त्यापेक्षा तुम्ही वेगळं राहा ना. रोहन बोलतो, हे शक्य नाही, आई बाबांना सोडून राहू नाही शकत आहे. स्वानंदी बोलते, याने असे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही होणार. रोहन बोलतो, मला काही बोलायचं नाही, मला आता मीटिंग आहे, असं म्हणून रोहन तिथून ऑफिसमध्ये जायला निघतो. राजवाड्यांच्या दरवाजावर एक कुरिअर बॉय आलेला असतो. आदिरा सरपोतदार असं बोलतो. मल्लिका तेथे येते. पार्सलची नोटीस पाहताच मल्लिकेला खूपच आनंद होतो. नोटीस कुरिअर बॉयकडून घेते आणि खुश होऊन मिठाईसाठी पैसे देते. नोटीस बघून खूप खुश होते ती. रोहन आदिराची डि डायव्हर्स नोटीस असते. आदिराकडे दा आदिराला दाखवते, इमोशनल होऊन बोलते, डॉल असं कसं झालं? आदिराला काही कळत नाही. मॉम काय झालं? मल्लिका बोलते, प्लीज तू पॅनिक होऊ नको.
तुझ्याबरोबर मी आहे ना. अर्पिताही तिथे येते. अधिरा बोलते, मला कळलं असं काहीतरी सांगा ना. घाबरण्यासाठी कारसारखं काही नाहीये. नाटक करून मल्लिका बोलते, रोहनने तुला डिवोर्सची नोटीस पाठवली. अधिरा बोलते, रोहन मला डिवोर्स नाही देऊ शकते. अर्पिता गालातल्या गालात हसते. अधिरा नोटीस नोटीस पेपर हातात घेते आणि रोहनची सही पाहताच डिव्होर्स पेपर तिच्या हातातून खाली पडतात. रागाने अधिरा मोबाईल खाली फेकते. टेबलवरचं सर्व सामान खाली फेकून देते. डॉल, तू हे काय करते? मल्लिका बोलते. अधिराला रागाने तिथून तिथून आतमध्ये निघून जाते. अर्पिता बोलते, मॉम काय झालं? मल्लिका बोलते, रिलॅक्स अर्पिता, आपल्याला जे पाहिजे होतं ते झालंच. डिवोर्स पेपर अगदी वेळेवर आले. मल्लिका अर्पिता एकमेकींना टाळ्या देत हसू लागतात. आनंद आणि समरला आनंद समरला बोलतो, यात स्वानंदीची काही चूक नाहीये. स्वानंदी स्वानंदीवर तू रागवू नको. मल्लिका घाबरत घाबरत समरला फोन करते. समर बोलतो, काय झालं काकू, तुम्ही एवढे का घाबरून आहात? काय काय बोलताय तुम्ही? मल्लिका बोलते, समर, अधिरा टेरेसवर गेली आणि समोर जर कोणी आलं तर मी इथून उडी मारेल. समर बोलतो, ओके, मी लगेच आलो. आनंद, आपल्याला पटकन घरी जावं लागेल. समर बोलतो. इकडे मल्लिका अर्पिता अधिराला सांगतात, असं करू नको, पुढे येऊ नको डॉल, तू रोहन तुला रोहनची शपथ आहे, माझ्यामुळे सगळ्यांना त्रास होतोय. रोहन प्रत्येक वेळेस माझा इन्सल्ट करतो. त्याला त्याची फॅमिली महत्त्वाची, त्याला त्याची आई खूप महत्त्वाची. तिकडे अंशुमनही येतो, बोलतो, अधिरा तू थांब तिथे. तेवढ्यात तिथे स्वानंदी येते. स्वानंदी स्वानंदीला अधिराला अधिराला आवाज देते. अर्पिता बोलते, स्वानंदी हे सर्व तुझ्या भावामुळे झालंय. तिनं जर काही बरं वाईट केलं ना, मी तुला सोडणार नाही. तुम्हाला ते तेवढ्या तिथे समर आणि आनंद येतो. मित्रांनो, असेच अपडेट पाहण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा.